शेवग्याच्या शेंगाचं वरण करण्यासाठी मी शेवग्याची शेंग घेतली आहे, त्यांना मी कापून घेतलेत बारीक बारीक. मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, टमाटा घेतलाय. मिरची आणि लसूण ह्यांना मी मिक्सरला वाटून घेईल. हिंग, तुरीची डाळ, मीठ आणि मसाले. डाळीला मी तीन पाण्यामध्ये चांगलं धुवून घेतलेलं आहे. एक वाटी डाळीमध्ये मी दीड गिलासभर पाणी घातलंय. आता ह्यात मी तेल घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते, हळद घालून घेते आणि डाळीला मी कुकरमध्ये शिजवत ठेवते. कुकरच्या मी चार शिट्ट्या स्लो गॅसवर करून घेते. डाळ चांगली मी कुकरमध्ये शिजवून घेते. शेंगांना पण मी चांगलं धुवून घेतलंय. ह्यात मी एक गिलासभर पाणी घालून घेते. आता ह्यात मी मीठ घालते चवीनुसार आणि ह्याला मी गॅसवर शिजवायला ठेवते. या शेंगा जे मी दहा मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. आता मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळीला मी शिजवून घेतलेलं आहे. आता कुकर थंड होईपर्यंत मी वाट फोडणी देण्यासाठी मी सर्वात पहिले तेल गरम करून घेतलंय.
वरणाला
त्याच्यामध्ये मी राई घालून घेतली. राई चांगली तडतडली. आता जिरं घालून घेते. जिरं पण तडतडलंय. आता यात मी हिंग घालून घेते. आता यात मी मिरची आणि लसणाचं जो आपण मिक्सरला वाटण करून घेतलंय ते घालून घेतलंय. या सर्वांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेते. यात मी कढीपत्ता घालून घेते. टमाटे कापून घेते, जे बारीक कापलेले आहेत ते घालून घेते.
या सर्वांना एकत्र करून घेतेय, घालून घेते. सर्वांना एकत्र करून घेतेय. सर्वांना दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगलं तेलामध्ये परतून घेतेय, म्हणजे त्यांचा कच्चापणा निघून जाईल. यात मी मीठ घालणार नाहीये, कारण डाळ शिजवताना मी डाळीमध्ये पण मीठ घातलेलं आणि मिरची आणि लसूणचं जे मी वाटण करत होती तेव्हा पण मी मीठ घातलेलं त्याच्यामध्ये, त्यामुळे मी आता मीठ घालणार नाहीये. आता ह्यात मी आपली डाळ जी आहे शिजवून घेतलेली ती सोडून घेते. यांना सर्वांना एकत्र करून घेते आणि आपले जे शेंगा आहेत ज्या आपण शिजवून घेतलेल्या ते आपण सोडून घेतेय. आता यात मी कोथिंबीर घालून घेते. तर दहा मिनिटापर्यंत मी याला झाकण मारून शिजवून घेते. शेवग्याच्या शेंगाचं वरण रेडी झालेलं आहे खायसाठी. हे तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. ह्या वरणाला भाजीची गरज लागत नाही. झटपट अशी शेवग्याच्या शेंगाची वरण लगेच होऊन जाते. तुम्ही देखील ही करून बघा.
रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.